नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आणि 24 तासाच्या आत ते भाजपमध्ये सहभागी झाले. आपण नवीन राजकीय जीवनाला सुरुवात करतोय असंही त्यांनी फडणवीसांच्या आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जाहीर केलं. त्यानंतर त्यांच्यावर त्यांच्या जुन्या पक्षातले म्हणजे काँग्रेस पक्षातले त्यांचे सहकारी तुटून पडले तर नवल नाही. हे आपण गेल्या जवळजवळ 1.5-2 वर्षामध्ये सातत्याने बघतोय. म्हणजे 20 जून 2022 पासून हा सिलसिला आपण बघत आलोय, ऐकत आलोय. सुरुवात शिवसेनेतून काय 16, 20, 25 आमदार हे सुरतला गेले, तिथून गुवाहाटीला गेले, होता होता ती संख्या 40 झाली. <clears throat> मग शिवसेना फुटली, शिवसेनेचे 2 भाग झाले, मग शिवसेनेवर दावा करण्यात आला वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्याशी जे काही निष्ठावान राहिलेले लोक आहेत, उबाठा शिवसेना म्हणून ओळखली जाते जी शिल्लक सेना, त्यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांवर तुटून पडलं हे आपण बघत आलो 20 जून 2022 पासून. आणि अर्थात ते एकटे नव्हते, तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्या महाविकास आघाडीतले 2 मित्र पक्षसुद्धा हिरिरीने सहभागी झालेले होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं फारसं काही नुकसान झालेलं नव्हतं. फुटली असेल तर ती शिवसेना. हां, नुकसान झालं काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचं काय झालं तर त्यांना जनतेने नाकारलं असताना सुद्धा जी सत्ता मिळाली होती त्या त्यांच्या तोंडातला तो घास परत एकदा काढून घेतला गेला, जो जनतेने त्यांना भरवलेला नव्हता. उद्धव ठाकरे यांच्या हव्यासामुळे, लोभीपणामुळे जनतेने नाकारलेल्यांना जी सत्ता मिळाली होती ती काढून घेतली, म्हणून त्यांचा एकनाथ शिंदे आणि अर्थातच भाजप यांच्यावर राग होता. म्हणून फुटली शिवसेना तरी सुप्रियाताईंपासून, शरद पवारांपासून काँग्रेसचे अनेक जण हे शिंदे यांच्यावर तुटून पडलेले होते. मुद्दा सांगायचा असा की तीच घटना एक वर्षानंतर परत एकदा 2 जुलै 2023 पासून आपण बघत आलो की कालपर्यंत जे तावा तावात शिंदे गट आणि भाजप यांना शिव्यागाळ करत होते, गळ्यात गळे घालून, त्यापैकीच एक गट अजितदादांच्या नेतृत्वाखाली बाजूला झाला आणि इकडे आला. तेव्हासुद्धा काँग्रेस, शिवसेना, शिल्लक शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी उरलेली यांनी मिळून अजितदादा गटांचे लचके तोडणे इथपर्यंत त्यांच्यावर रक्तबंबाळ करणारे हल्ले सुरू केले. तो हा भाग जो आहे, कालपर्यंत जे आपल्याबरोबर होते त्यांची आज तोंड फाटेस्तेवर निंदा नालस्ती करायची, हे गेल्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून आपण सातत्याने बघत आलेले आहोत, ऐकत आलेले आहोत. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी पक्ष फोडलेला नसला आणि फक्त पक्ष सोडलेला असला तरी त्याच्यावर संपूर्ण काँग्रेस आणि उरलेले 2 छोटे पक्षांचे तुकडे यांनी तुंबळ हल्ला चढवला तर नवल मानायचं कारण नाही. आणि अर्थातच अशा वेळेला एक युक्तिवाद किंवा एक वक्तव्य आपल्याला नेहमी ऐकू येतं की असे लोक गेले म्हणून पक्षावर काही फरक पडत नाही, नेते गेली तरी मतदार जागेवर असतात. आणि हे असलं वाक्य मी गेल्या 50-60 वर्षाच्या आयुष्य, 50 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये सातत्याने ऐकत आलेलो आहे. पण ज्यावेळेला असे फुटून जाणाऱ्यांबरोबर मतदार पण जातात तेव्हा हळूहळू करत मतदार जागीच होतं असं म्हणणारे त्याच गटामध्ये दाखल होतात. त्यामध्ये शरद पवारांचाही समावेश आहे. ज्यावेळेला शरद पवार ज्येष्ठ जाणता नेता नव्हते, 69 साली काँग्रेस फुटली तेव्हा शरद पवार हे इंदिराजींबरोबर गेलेले नव्हते. ज्यावेळेला 71च्या निवडणुकीत इंदिराजींना काय तो प्रतिसाद मिळतो असं दिसलं तेव्हा यशवंतरावांबरोबर शरद पवारसुद्धा इंदिराजींच्या पाठी गेले. तेव्हा मतदार कोणाबरोबर असतो? मतदार निवडणुकीत कळतो कोणाच्या बरोबर आहे. तोपर्यंत सगळे असलीच वल्गना करतात, नेते निघून गेले तरी मतदार पक्षाच्याच मागे आहे. तेव्हा अशोक चव्हाण यांच्याबरोबर मतदार गेले नाही ती वस्तुस्थिती आहे आणि खुद्द शरद पवारांची ती वस्तुस्थिती आहे.
1986च्या ऑक्टोबरमध्ये शरद पवारसुद्धा काँग्रेस विरोधी राजकारण सोडून आपले 50-55 आमदार घेऊन काँग्रेस पक्षात परत एकदा विलीन झाले होते 86मध्ये. त्यांच्याबरोबर मतदार गेला नव्हता, याचं कारण तो मतदार शरद पवारांचा नव्हता, तो अँटी काँग्रेस मतदार होता. त्यामुळे त्या मतदाराने नवं नेतृत्व शोधलं, त्या नव्या नेतृत्वाचं नाव बाळासाहेब ठाकरे होतं आणि म्हणून शरद पवार आमदार घेऊन काँग्रेसमध्ये गेले आणि शिवसेना महाराष्ट्रभर पसरली. कारण मतदार शरद पवारांच्या बरोबर काँग्रेसमध्ये गेला नव्हता, फक्त आमदार गेले होते. मतदार आपल्या जागी होता आणि त्याने नवं नेतृत्व उभं केलं ज्याचं नाव शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे. आता उद्धव ठाकरे तीच शिवसेना घेऊन किंवा काँग्रेसमध्ये जाणार असतील तर तो मतदार उद्धव ठाकरे यांच्यासोबतसुद्धा राहत नाही, कारण तो मुळातच अँटी काँग्रेस मतदार आहे. तेव्हा उद्धव ठाकरे, त्यांचे सहकारी, त्यांचे एकनिष्ठ हे कितीही काँग्रेसनिष्ठ झाले तरीही त्यांचा मतदार हा काँग्रेसनिष्ठ होऊ शकत नाही. असो, आपल्याला त्या बाजूला जायचं नाही आहे. मुद्दा असा आहे की हे सगळं होत असताना अशोक चव्हाण जर काँग्रेस सोडून बाहेर पडले, त्यामुळे कुठलाच फरक पडत नसेल तर काँग्रेसच्या नेत्यांनी, उरलेल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आणि महाविकास आघाडीतल्या उरल्या सुरल्या लोकांनी इतके हातपाय आपटले नसते. कोणी प्रश्न विचारला तरी जाऊन दे, असे किती गेलेत, आम्हाला ह्याच्यावर काही बोलायचं नाही असं म्हणून विषय संपवला असता. पण नाना पटोलेंपासून संजय राऊतपर्यंत आणि उद्धव ठाकरे यांच्यापासून जितेंद्र आव्हाडांपर्यंत प्रत्येकजण जर अशोक चव्हाण यांच्या काँग्रेस सोडण्यावर आणि भाजपवर इतक्या प्रतिक्रिया देत असेल तर नक्कीच काहीतरी मोठं बिघडलेलं आहे आणि नक्की घडलेलं आहे, बिघडलेलं आहे. एवढं सोपं नसतं. आणि त्याचा पहिला परिणाम जो अजूनपर्यंत मराठी माध्यमात कोणी सांगत नाही आहे की इकडे अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिला, पक्ष सोडला आणि तात्काळ पटोलेंना दिल्लीत बोलवण्यात आलं राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष खरगे यांच्याकडून. तिथेच कळतं की अशोक चव्हाण यांच्या पक्षांतराने दणका बसलेला आहे आणि तो दणका फक्त पक्षापुरता बसलेला नाही, पक्षाच्या गेल्या काही वर्षातल्या एकूण धोरणाला दणका बसलेला आहे.
अगदी इंडी अलायन्स बनवण्यापासून हवेत फडफडा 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 उडत चाललेले राहुल गांधी आणि राहुल गांधी निष्ठ लोक होते, त्यांचे पाय जमिनीला लागायला लागलेत. कारण अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर आलेली सगळ्यात महत्त्वाची दिल्लीतली बातमी किंवा राष्ट्रीय राजकारणातली बातमी अशी आहे की मणिपूर ते मुंबई अशी जी पदयात्रा राहुल गांधी पूर्व पश्चिम अशी पदयात्रा न्याययात्रा करत होते, ते ठरल्यापेक्षा 10 दिवस लवकर गुंडाळणार आहेत. कळलं मित्रांनो, अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्याचा किती परिणाम झालाय लक्षात घ्या. तसं म्हटलं तर राहुल गांधी यांची पदयात्रा मणिपूरहून निघून आसाम वगैरे करून बंगालमध्ये येण्यापूर्वी ममता बॅनर्जींनी काँग्रेसला धुडकावून लावलं होतं. ती पदयात्रा बिहारमध्ये पोचण्यापूर्वी नितीश कुमार इंडी सोडून गेले होते. ते झारखंडमध्ये येता येता झारखंडच्या मुख्यमंत्र्याला अटक झाली. ते उत्तर प्रदेशला पोहोचण्यापूर्वीच इंडी आघाडीतले राष्ट्रीय लोकदलाचे जयंत चौधरी गेले. तरीही राहुल गांधी विचलित झाले नव्हते. पण अशोक चव्हाण यांनी आपली आमदारकीचा राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली. ही बातमी आल्यानंतर ताबडतोबीने आलेली राष्ट्रीय पातळीवरची दुसरी बातमी अशी आहे की राहुल गांधींची पदयात्रा जी 20 मार्चपर्यंत चालणार होती, 20 मार्च नंतर मुंबईत पोहोचणार होती, ती शक्यतो मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा फार फार तर 10 मार्चच्या आत गुंडाळायची असा निर्णय काँग्रेसकडून घेण्यात आला. ही अशोक चव्हाण यांच्या सोडचिठ्ठीनंतरची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. किंवा अशोक चव्हाण गेल्याने काहीही फरक पडत नाही किंवा पडणार नाही असं म्हणणाऱ्यांना खुद्द काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने उत्तर दिले की अशोक चव्हाण गेले हा फार मोठा धक्का आहे, कारण अशोक चव्हाण ही सुरुवात आहे. बघता बघता योगायोग कसा असतो बघा मित्रांनो, ज्या दिवशी 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर मणिपूरहून राहुल गांधी यांनी ही पदन्याय यात्रा सुरू केली किंवा न्याय पदयात्रा सुरू केली, त्याला हिरवा झेंडा पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दाखवला होता. त्याच दिवशी मिलिंद देवरा या दक्षिण मुंबईच्या 2 वेळ खासदार असलेल्या नेत्याने, ज्याने केंद्रीय मंत्रिपदसुद्धा भूषवलं होतं, त्याने काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला.
आणि अशोक चव्हाण यांनी राजीनामा देईपर्यंत ती पदयात्रा गुंडाळण्याच्या निर्णयाप्रत काँग्रेस पक्षाला यावं लागलेलं आहे. आणि इथे कळतं, अर्थात हा फक्त एका अशोक चव्हाण यांच्या एकट्याच्या राजीनाम्यामुळे काँग्रेस पुरती हादरून गेली असलं युक्तिवाद करायला मी सामनाचा संपादक नाही आहे, सामनाचा संपादक नाही आहे, त्यामुळे असलं खुळचट काही मी बोलणार नाही. पण अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याचा काहीच परिणाम झाला नाही आणि पक्षावर तर कुठलाच परिणाम होणार नाही असे दावे किती पोकळ असतात याचा हा पुरावा आहे. आणि ते हादरे, अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याचे हादरे फक्त काँग्रेस पक्षाला बसलेले नाहीत, तर उरल्या सुरल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसलेत आणि उरल्या सुरल्या उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेला सुद्धा बसलेत. म्हणून सगळ्यात तिखट प्रक्रिया एकूण महाविकास आघाडीतून येत आहेत. पण त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी आहे की ज्या प्रकारे जून 2023ला इंडी आघाडी बनवण्याचा प्रयत्न सुरू झाला, 2024च्या निवडणुकीत एकाला एक उमेदवार उभा करून मोदींना तिसऱ्यांना पंतप्रधान पदापासून रोखायचं असा निर्णय घेऊन जी आघाडी बनवण्याचा प्रयत्न झाला होता ती आघाडी विचलित होऊन विखरून पडताना सुद्धा जे राहुल गांधी विचलित झाले नव्हते ते अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर पदयात्रा गुंडाळायला सुद्धा तयार झालेले. याचा अर्थ असा की मी त्या पदयात्रेला पहिल्या दिवसापासून राहुल गांधींची पिकनिक असं नाव दिलेलं आहे. गेल्या वर्षी कन्याकुमारी ते काश्मीर अशी जी पदयात्रा राहुल गांधींनी केली होती ती पण पिकनिक होती. पिकनिकला जाऊन आपण काय करतो मित्रांनो? पिकनिक म्हणजे काय असतं? पिकनिकच्या वेळेला आपण आपली नेहमीची कामं बंद करतो, मजा करतो, निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतो, मित्रांशी गप्पा मारतो, गाणी गातो, नाचतो, बरोबर आहे ना, टाइमपास करतो, भरपूर चांगलं चुंगलं खातो. घरचं खाण्यापेक्षा आचार्यांनी बनवलेलं वेगवेगळे पदार्थ आपण चवीने खातो, त्याला पिकनिक म्हणतात. राहुल गांधींची कन्याकुमारी ते काश्मीर ही सुद्धा पिकनिक होती. मोठमोठे काय ते मंडप घातलेले, त्यामध्ये 2-3 ठिकाणी लोकांना काय ते भोजन व्यवस्था केलेली, नेत्यांसाठी एक, पदयात्रेत चालणाऱ्यांसाठी एक आणि तात्पुरते पदयात्रेत आलेल्यांसाठी एक, असे 3-3 जेवणाचे मंडप होते. खाण्यापिण्याच्या सुविधा, ट्रक ट्रकभर पिण्याच्या पाण्याच्या बिसलेरीच्या बाटल्या.
हे सगळं चालू होतं, त्याला पिकनिक म्हणतात मित्रांनो. आणि म्हणूनच त्याचा कुठलाही परिणाम कुठल्याही निवडणुकीवर झाला नाही. ज्या वेळेला ही पदयात्रा तेलंगणातून गेली तेव्हा तिथे झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला होता आणि पदयात्रा संपल्यानंतर एक वर्षांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाला. त्या पदयात्रेच्या दरम्यान राहुल गांधी एकच दिवस गुजरातला गेले आणि गुजरातला इतिहासामध्ये काँग्रेसचा सगळ्यात लज्जास्पद पराभव झाला. सांगायचा हेतू असा की राहुल गांधींसाठी पिकनिक आहे की लोक बघतात, आपण हात हलवायचे, फोटो काढायचे, पोरं बाळं मिळाली की त्यांच्या खांद्यावर हात टाकायचे, त्यांच्यावर फुगड्या घालायच्या, त्यांच्याबरोबर नाच करायचा, त्यांच्याबरोबर गाणी गायची, ते देतील त्या टोप्या घालायच्या, आपल्या टोप्या त्यांच्या डोक्यावर घालायच्या. या सगळ्याला पोरखेळ आणि पिकनिक म्हणतात. आणि आता ही पिकनिक अधिक काळ चालू राहिली तर लोकसभा निवडणूक आपण आजच हरलोय याची अक्कल हळूहळू काँग्रेसच्या उरल्या सुरल्या वरिष्ठ नेत्यांना आलेली आहे. त्यामुळे ममतापासून जयंत चौधरीपर्यंत एक एक करून घटक पक्ष इंडी अलायन्स सोडून गेल्यानंतर आणि कुठेही 2024साठी जागा वाटपसुद्धा होऊ शकलेलं नाही, या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्रीसुद्धा आपला पक्ष सोडून जातो. दोन पिढ्या ज्या घराण्याने काँग्रेसची सेवा केली किंवा काँग्रेसने ज्यांना मोठं केलं ते सुद्धा काँग्रेस सोडून जात असतील तर राहुल गांधींना सोडून काँग्रेस वाचवणं आवश्यक आहे. राहुल गांधींचं ब्रँडिंग करताना काँग्रेसच मरायला लागली याचं रिअलायझेशन, याचा साक्षात्कार कुठेतरी काँग्रेसच्या अन्य वरिष्ठ नेत्यांना होऊ लागलाय, एवढाच या गोष्टीचा अर्थ आहे. आणि म्हणून जी पदयात्रा 14 जानेवारीपासून 20 मार्चपर्यंत 66 दिवस चालणार होती आणि किती 12-13 हजार किलोमीटर वगैरे काहीतरी सांगितलेलं होतं, 7,000 12,000 माहीत नाही, त्यातला बराचसा पोर्शन वगळून लवकरात लवकर ती मुंबईला पोचवायची आणि मार्चच्या पहिल्या आठवड्याच्या आत गुंडाळायची, यासाठी आता घाई गर्दी सुरू झालेली आहे. आणि हे सगळं जर अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर किंवा राजीनाम्याच्या आसपास होत असेल तर अशोक चव्हाणांचा राजीनामा ही फार गंभीर बाब असते. कारण नुसता अशोक चव्हाणांचा राजीनामा आणि भाजप प्रवेश इथे विषय संपलेला नाही.
त्यांच्या राजीनाम्यामुळे या महिन्याच्या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस पुढच्या 2 आठवड्यामध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्रातल्या राज्यसभा निवडणुकीचं सगळंच्या सगळं गणित विस्कटून गेलेलं आहे. याचा देखील साक्षात्कार यातून दिसतो. किंवा झाला तितका पोरखेळ पुरे झाला, झाला तितका पोरखेळ पुरे झाला. राहुल गांधींचं ब्रँडिंग नाही झालं चालेल, पण उरली सुरली काँग्रेस वाचवली पाहिजे आणि ती वाचवायची तर निवडणुकीत यश मिळवावं लागेल. मीडियासमोर, टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर खोटे नाटे वेडे वाकडे युक्तिवाद करून निवडणूक जिंकली जात नाही, त्यासाठी लोकांकडे जावं लागेल आणि लोकांकडे जायचं असेल तर राहुल गांधींची टिमकी वाजवायचं सोडून मतदारसंघामध्ये जावं लागेल. याचं भान काँग्रेसच्या वेगवेगळ्या दिल्लीतल्या नेत्यांना येऊ लागल्याची ही खूण आहे की शक्य तितक्या लवकर मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा मार्च सुरू होण्यापूर्वी ही पदयात्रा गुंडाळा. ही काय ती राहुल गांधींना विनंती केली आहे की निर्णय घेतलाय माहिती नाही, पण आलेली बातमी अशी आहे की ज्या पश्चिम उत्तर प्रदेश भागातून जयंत चौधरी यांचा राष्ट्रीय लोकदल पक्ष ताकद राखतो तिकडे फिरकायचं सुद्धा नाही. पूर्व उत्तर प्रदेशात काय ते इकडे तिकडे करायचं, लखनौवरून थेट मध्य प्रदेशात घुसायचं आणि लवकरात लवकर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात करून मुंबईला पोचायचं, अशी आता पळापळ राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये सुरू झालेली आहे. थोडक्यात पदयात्रेचा खेळ खूप झाला, ती लवकरात लवकर गुंडाळा, नाहीतर उरलेली काँग्रेससुद्धा पदयात्रा संपेपर्यंत शिल्लक उरणार नाही याचा साक्षात्कार झाल्याची ही खूण आहे. तेव्हा अशोक चव्हाण पक्ष सोडून गेले, भाजपत गेले, भाजपला अशोक चव्हाणांचा किती आणि कुठला फायदा होईल याचं मोजमाप आत्ता सांगता येत नाही, पण अशोक चव्हाण यांच्या पक्ष सोडण्यामुळे काँग्रेसचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, फार मोठं नुकसान होणार आहे आणि पर्यायाने त्याचा सगळ्यात मोठा दणका महाराष्ट्राच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला सोसावा लागणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि म्हणूनच इथे काय होईल त्याचा विचार करू नका. राहुल गांधींनी तातडीने आपली न्याययात्रा किंवा पदयात्रा गुंडाळण्याचा निर्णय का घेतला याचा मला वाटतं इथल्या पत्रकारांनी जरा चष्मा घेऊन त्या बातमीचा अभ्यास करावा. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.